नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आईच्या उच्चाराचे नियम. ज्यावेळी आपण इंग्लिश वाचत असतो तर त्यावेळी आपल्याला कधी कधी कन्फ्युजन होतं की आईला कधी ई वाचायचं, कधी आय वाचायचं, कधी अ वाचायचं. तर ते कन्फ्युजन आज तुम या व्हिडिओमधून तुमचं दूर होणार आहे. या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये आपण ईच्या उच्चारणाचे नियम आणि एच्या उच्चारणाचे नियमसुद्धा पाहिलेले आहेत. तुम्ही जर त्या व्हिडिओ पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजची व्हिडिओ सुरुवात करूया. तर पहिला नियम आहे, जेव्हा दोन किंवा तीन कॉन्सोनंटच्या मध्ये आय येतो तेव्हा आयला ई वाचतात. तर consonant A E I O U हे वोवेल्स आहेत आणि इतर सगळे कॉन्सोनंट आहेत हे आपल्याला माहीत आहे. तर काय नियम आहे, दोन किंवा तीन कॉन्सोनंटच्या मध्ये आय येतो. जसं की डी हा कॉन्सोनंट आहे आणि पी हा सुद्धा कॉन्सोनंट आहे, त्यांच्यामध्ये आय आलेला आहे. तर त्यावेळी अशा वेळी अशा कंडिशनमध्ये आपण आयला काय वाचणार आहोत, ई. जसं की डीप, ड ईप, डीप, ड ईप, डीप. इथं सुद्धा पाहू शकता तुम्ही की या बाजूला एम हा एक कॉन्सोनंट आहे आणि आयच्या पुढे एल आणि के हे दोन कॉन्सोनंट आलेले आहेत. या दो ती या कॉन्सोनंटच्या मध्ये आय आलेला आहे. इथं सुद्धा ई आयचा साऊंड हा ई होतो. म इल्क, म इल्क या पद्धतीने वाचायचं आहे. Deep, milk, hit, lift, till, rib. तर या पद्धतीने दोन किंवा तीन कॉन्सोनंटच्या मध्ये आय आल्यास आयला ई वाचायचा आहे. पुढचा नियम आहे, जेव्हा एखाद्या वर्डमध्ये आय नंतर एक कॉन्सोनंट सोडून ई येतो तेव्हा आयला आय वाचतात. एखाद्या वर्डमध्ये, एखाद्या शब्दामध्ये काय आय नंतर एखादा कॉन्सोनंट सोडून ई येतो, म्हणजेच इथे बघू शकतो आपण की कोणत्याही शब्दामध्ये तुम्ही बघा की आय नंतर एक कॉन्सोनंट आलेला आहे आणि त्यानंतर ई आलेला आहे. किंवा आपण असंही म्हणू शकतो की आय आणि ईच्या मध्ये जर एक कॉन्सोनंट येत असेल तर त्यावेळी आयला आपण आय वाचणार आहोत, ई वाचणार नाही आहोत. वरच्या वरच्या नियमात आपण काय पाहिलं की आयचा साऊंड आपण ई करतो, डीप, मिल्क, हिट. पण इथं आयचा साऊंड आपण ई न करता काय करणार आहोत, तर आयच करणार आहोत. जसं की bike, time, like, wife, nice, bite या पद्धतीने. पुढचा नियम आहे नियम नंबर तीन, जर एखाद्या वर्डच्या शेवटी I E येत असेल तर आय ईला सुद्धा आईच वाचतात. जसं की या एक्झाम्पलमध्ये तुम्ही पाहू शकता D I E, I E आलेला आहे, तर याचा साऊंड आपण आय आणि ई असा म्हणायचा आहे. I die, पाय, लाय, टाय या पद्धतीने. नेक्स्ट रूल नंबर फोर, जर एखाद्या वर्डमध्ये आय नंतर आर येत असेल तर आयला अ वाचतात. एखाद्या वर्डमध्ये आय नंतर आर येत असेल, जसं की एक्झाम्पल आहे बी I R D, यामध्ये आय नंतर आर आलेला आहे म्हणून आयचा साऊंड आपण अ करणार आहोत. बर्ड, ब अर्ड, ब अर्ड. डर्टी, ड अ टी, ड अ टी, आयचा साऊंड आपण अ करत आहोत. त्याचप्रमाणे अजून एक्झाम्पल शर्ट आणि फर्म. नेक्स्ट, जर एखाद्या वर्डमध्ये आर ई आय नंतर येत असेल, आर ई कशानंतर आय नंतर येत असेल तर आयला आय वाचतात. जसं की आर ई कशानंतर पाहिजे आपल्याला आय नंतर, म्हणजे आय नंतर जर आर ई येत असेल तर आयला आयच वाचणार. फ आयर, आय म्हणत आहोत आपण आयला इथं, फ आयर, ह आयर, हायर, वायर, टायर. तर हा होता रूल नंबर पाच. आता पाहूयात रूल नंबर सहा. जेव्हा एखाद्या वर्डमध्ये I E येतो तेव्हा I ईला ई वाचतात. I E जर एखाद्या वर्डमध्ये I E येत असेल तर I ईला ई वाचतात. जसं की field, F I E L D, I E आलेला आहे या वर्डमध्ये, I E म्हणून आपण ह्याचा साऊंड ई करणार आहोत. फील्ड, फ ईल्ड या पद्धतीने. सीज, स is, belief. Next rule number सात, जर एखाद्या वर्डमध्ये आय नंतर जी एच टी येत असेल, जी एच टी येत असेल तर आयला आय वाचतात. जर एखाद्या वर्डमध्ये आयला आय नंतर जी एच टी, I नंतर आला पाहिजे जी एच टी, तर त्याला आय वाचायचं. पण या जी एच टीमधील जी एच नेहमी सायलेंट असतो. या जी एच टीमधील जी एच हा कसा असतो? सायलेंट असतो, त्याचा साऊंड आपण म्हणत नाही. एक्झाम्पल पाहूयात म्हणजे लक्षात येईल. F I G H T, fight. तर आता बघा इथं फ आय, आयचा साऊंड आपण आय केलेला आहे आणि डायरेक्ट ट म्हणलेला आहे. फ आईट, फाईट, फ I, ji एचचा साऊंड आपण म्हणत नाही. फ आईट, फाईट, ल आईट, लाईट, नाईट, माईट. हे होते काही एक्झाम्पल. नेक्स्ट रूल नंबर आठ, जर आय नंतर एन डी किंवा एल डी येत असेल तर आयला आय वाचतात. जर आय नंतर एन डी किंवा एल डी, एन डी किंवा एल डी येत असलं पाहिजे आय नंतर, तर आयला आयच साऊंड करायचा आहे. जसं की माइंड, याच्यामध्ये एन डी आलेलं दिसतंय आपल्याला, माइंड, फाइंड, बाइंड. इकडे एल डी दिसतोय, चाइल्ड, वाइल्ड. तर हा होता आठवा नियम. आता आहे आय उच्चारणाचा शेवटचा म्हणजे नववा नियम. जर एखाद्या वर्डच्या शेवटी टी किंवा एस येत असेल तर आणि त्यानंतर I O N येत असेल तर आयला अ वाचतात.
जर एखाद्या वर्डच्या शेवटी टी किंवा एस, म्हणजे बघा आता अटेन्शन या वर्डमध्ये टी आलेला आहे आणि त्यानंतर I O N आलेला आहे, टी आलेला आहे आणि I O N आलेला आहे, तर आयला अ वाचायचं, अटेन्शन, शन, अन, अन, मेन्शन, अन, टेन्शन, इथं एस आलेला आहे, टेन्शन याला सुद्धा अन असा साऊंड करतोय आपण, टेन्शन आणि पेन्शन. तर या पद्धतीने आय वाचत असताना, इंग्लिश वाचत असताना आईचा काय, आईचे काही रूल असावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.